शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या तुरीच्या प्लॉटमध्ये आणि तूर आहे शिवनेरी पंचेचाळीस अर्ली. आणि इथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण काय बघत आहात तर आपली तूर कापणी चालू आहे. तर कापणी करताना आता इथं पंधरा टक्के तरी शेंगा हिरव्या आहेत, परंतु ज्या जुन्या आहेत वाळलेल्या शेंगा ह्या परिपूर्ण वाळलेल्या आहेत. बघा, खळखळ आवाज येते. परंतु काही भागातल्या ज्या शेंगा आहे जास्त दिवस झाल्या ते फुटण्याची शक्यता असते. तर आपण कापणी चालू केलेली आहे आणि हा जो प्लॉट आहे हा शिवनेरी पंचेचाळीस अर्लीचा आहे आणि मागच्या वर्षीची लेटवाली होती. आता बघा याचं आपण नियोजन कसं केलं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक एक फुटावर आपण इथं झाडं दिसत आहेत आपल्याला, हे बघा अशा प्रकारे. आणि भरपूर मोठाले म्हणजे आपल्या हाताच्या मनगटासारखे असे म्हणजे साधारण त्या प्रमाणात हे बुडं मोठाले आहेत आणि एक एक फुटावर आहे. आणि त्याच्यानंतर लागवड केल्यानंतर इथं फांद्या बघा अशा प्रकारे आपण शेंडा छाटणी केली होती, हे बघा. आणि त्याच्यानंतर पुन्हा दुसरी शेंडा छाटणी, म्हणजे पंचवीस दिवसाला एकदा, पन्नास दिवसाला एकदा किंवा तीस दिवसाला एकदा, साठ दिवसाला एकदा अशा प्रकारे. तर ही शेंडा छाटणी केल्यानंतर आता लागवड कशी केली आपण, तर हे चार चार फुटाचे बेड आहेत. हा चार फुटापासून इथं चार फूट, तेथून चार फूट, तेथून चार फूट, म्हणजे बारा फुटावर एक ओळ तुरीची आणि त्या दोन बेडवर सोयाबीनच्या दोन दोन ओळी दीड दीड फुटाच्या, ते पण नऊ नऊ इंचावर लागवड. तर अशा प्रकारे तुरीची आपण इथं जी आहे लागवड ती केलेली आहे. आणि खताची मात्रा आपण इथं दिलेली आहे. सुरुवातीला घनजीवामृत टाकलं होतं, नंतर रासायनिक खतं टाकली आपण. तर रासायनिक खतामध्ये आपण दहा सव्वीस सव्वीस घेतलं सुरुवातीला, नंतर डी ए पी घेतलं अशा प्रकारे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे आपण बेडवर खत फेकलं आणि त्याला शेवटचं एकदा पाणी सोयाबीन निघाल्यावर देऊन टाकलं. आणि त्याच्यानंतर फवाऱ्यामध्ये आपण इमामेक्टिनचे फवारे घेतलेले आहेत सर्वच्या सर्व. एखादाच महागडा घेतला, कारण यावर्षी लवकर म्हणजे फुलाचं शेंगात रूपांतर होत नव्हतं, कारण यावर्षी थोडा त्रास याचा झाला की जास्त पाऊस पडला, त्यामुळं काय झालं तुरीला मुळ्याची संख्या जास्त असल्यामुळे थोडीशी तूर म्हणजे लवकर फुलाचं शेंगात रूपांतर व्हायला वेळ लागत होता, त्यामुळं आपण एकदा नेटिव्ह टाकलेलं आहे आणि कोराजन. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या व्हरायटीला यू आर व्ही प्रक्रिया असल्यामुळं नेटिव्हची किंवा महागड्या बुरशीनाशकाची या व्हरायटीला म्हणजे जास्त महागड्या बुरशीनाशक टाकायची गरज नाही, कारण ही या व्हरायटी जी आहे यू आर व्ही प्रक्रियेयुक्त असल्यामुळे या सर्व काही दिलेलं आहे यू आर व्हीमध्ये. फक्त आपल्याला इमामेक्टिन साधारणतः दोन चार वेळेस फवारलं तरी चालते फुलापासून, म्हणजे कुठं कुठं फूल निघायला सुरुवात झाली की त्यावेळेस दहा ग्राम इमामेक्टिन, बारा ग्राम इमामेक्टिन, पंधरा ग्राम, पंधरा ग्राम अशा प्रकारे टाकलं तरी चालते. पण फुलाचं शेंगात रूपांतर जर होत नसेल, गारठा असेल भरपूर, पाऊस जास्त असेल यावर्षी पडलेला किंवा यावर्षीसारखा, किंवा गारठा भरपूर असेल थंडीचा, तर त्यावेळेसुद्धा आपल्याला इथं अशा प्रकारे कोराजन प्लस नेटिव्ह टाकू शकता. तर अशा प्रकारे व्यवस्थापन केल्यानंतर आपली जी तूर आहे तर ही तूर आता इथं आपली कापणी करणं चालू आहे. आणि थोडं ढगाळ वातावरण पण आहे आज, अशा प्रकारे सूर्यप्रकाश पण थोडा ढगाळच आहे, जास्त येत नाही जमिनीवर, परंतु शेंगा अशा प्रकारे वाळलेल्या आहेत. आणि तुरीचं वैशिष्ट्य म्हणजे साधारण तीन फुटापर्यंत इथं बघू शकता अशा प्रकारे जो तोरंब आहे तीन फूट आहे लांब आणि शेंगा भरपूर वाढल्या आहे खळखळ अशा प्रकारे. आणि ज्या ह्या शेंगा आहेत ह्या शेंगा पिवळ्या पडल्या म्हणजे ह्या पण चांगल्या प्रकारे लाल होतात, नाहीतर काय होते अशा प्रकारे दाणे फुटू शकतात, उलू शकतात आणि नंतर त्याची गळ होते. तर त्यासाठी आपण कापणीला सुरुवात केली आहे. तर अशा प्रकारची आपली तुरीची कापणी चालू झाली आहे. तर कापणारे व्यक्ती जे आहेत तर इथं आलेले आहेत, तर त्यांना विचारू कशी वाटते तूर, कसं वाटायला तुम्हाला तुरीचं?
तूर तूर चांगल्या प्रकारची आहे.
हां म्हणजे हो नाही म्हणजे तुम्ही आता कापाय आले तर आता तुम्हाला कापताना कसं वाटायला, म्हणजे पेंडी कशी व्हायली, जाड व्हायली का कशी काय, किती झाडामध्ये पेंडी?
हां, पेंडी पेंडी तीनच झाडात व्हायली पेंडी.
तीन झाडात, म्हणजे आता एक एक फुटाचे तीन झाडं झाले म्हणजे एक आणि एक दोन, म्हणजे दोन फुटामध्ये एक पेंडी अशावाली.
हो हो हो
तर म्हणजे एका दोन याच्यातच एक पेंडी. आता हे पेंडीचा झाला का ढग,
हो हो पेंडीचा रटवून झालेला आहे.
म्हणजे एक पेंडी होते याच्यात.
हां, एक पेंडी होती ती.
तर शेतकरी मित्रांनो बघा, तीन झाडामध्ये एक पेंडी होत आहे, तीनच झाडामध्ये एक पेंडी, म्हणजे भरपूर पेंड्या निघण्याची इथं एकवीस ओळी आहेत, भरपूर पेंड्या निघतील असं वाटायला.
तीनच झाडात होईल. हो हो
तर आणि विशेष म्हणजे बघा हे एक झाड अशा प्रकारे यांनी कापलेलं आहे आणि लाईव्ह बघा इथं तीन झाडामध्ये आपल्याला इथं पेंडी होत आहे.
तीनच झाडात.
हे बघा अशा प्रकारे तीन झाडामध्ये पेंडी व्हायली म्हणजे भरपूर झाडं आहेत, एका ओळीमध्ये एक एक फुटावर एक एक झाड आहे, तर भरपूर पेंड्या होण्याची शक्यता आहे आणि उत्पादनसुद्धा भरपूर होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, तूर शिवनेरी पंचेचाळीस अर्ली व्हरायटी, जबरदस्त व्हरायटी आहे. उत्पादन एका एकरामध्ये चौदा ते सतरा अठरापर्यंत यावर्षी जाण्याची शक्यता आहे. भरगच्च आहे. बूड बघा तुम्ही कशा प्रकारचा आहे, हे बघा अशा प्रकारे जाड बूड आहे, हे बघा. आणि फांद्या बघा कशा आहेत. तूर शिवनेरी पंचेचाळीस अर्ली.